नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पंतप्रधान वाराणसीमध्ये पीएम-किसान योजनेचा 17वा हप्ता जारी. होय, 9.26 कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांना मिळणार 20,000 कोटी रुपयांहून अधिक लाभ. कृषी सखी म्हणून प्रशिक्षित केलेल्या 30,000पेक्षा जास्त बचत गटांना पंतप्रधान प्रमाणपत्रे वितरित या ठिकाणी करणार आहे. आता थोड्याच वेळात शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम-किसान योजनेचा 17वा हप्ता जमा होणार आहे. तर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज 18 जून 2024 रोजी वाराणसी येथे पीएम-किसान योजनेचा 17वा हप्ता वितरित करणार आहे, ज्या अंतर्गत 9.26 कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांना 20,000 कोटी रुपयापेक्षा जास्त लाभ मिळणार आहे. निमविस्तार कामगार म्हणून काम करण्यासाठी कृषी सखी म्हणून प्रशिक्षित केलेल्या 30,000पेक्षा जास्त बचत गटांना प्रमाणपत्र देखील पंतप्रधानांच्या हस्ते वितरित करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला उत्तर प्रदेशच्या राज्यपाल आनंदीबेन पटेल, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान आणि इतर अनेक राज्याचे मंत्री उपस्थित राहणार आहे. या कार्यक्रमात 732 कृषी विज्ञान केंद्रे, 1 लाख प्राथमिक कृषी सहकारी सोसायट्या आणि 5 लाख सामायिक सेवा केंद्रांमधील शेतकऱ्यांसह 2.5 कोटीपेक्षा जास्त शेतकरी सहभागी होतील. निवडक 50 कृषी विकास केंद्राबरोबर विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येईल, जिथे शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित असतील. या केंद्रावर विविध केंद्रीय मंत्री देखील उपस्थित राहतील आणि शेतकऱ्यांसोबत संवाद साधतील. या शेतकऱ्यांना चांगल्या शेती पद्धतीबाबत, कृषी क्षेत्रात नव्या उदयाला येणाऱ्या तंत्रज्ञानाबद्दल आणि हवामान अनुकूल शेती करण्याबाबतही माहिती दिली जाईल. त्यांना आपली पीएम-किसान लाभार्थी विषयक स्थिती, पेमेंट स्थिती कशी तपासायची, किसान ई मित्र चॅटबॉट कसा वापरायचा याचे शिक्षणही दिले जाईल. केंद्रीय मंत्री त्या भागातील प्रशिक्षित कृषी सखींना प्रमाणपत्रे या ठिकाणी वितरित करतील असं सांगण्यात आलेलं आहे. तर पुढे पाहूया. तर केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी 15 जून 2024 रोजी घेतलेल्या वार्ताहर परिषदेच्या भारताच्या अर्थव्यवस्थेत कृषी क्षेत्राच्या महत्त्वाच्या भूमिकेवर आणि पंतप्रधान मोदी यांच्याकडून शेतकऱ्यांना निरंतर देण्यात येणाऱ्या पाठबळावर भर दिला. शेती हा पंतप्रधानांसाठी नेहमीच प्राधान्याचा विषय राहिलेला आहे, असे त्यांनी सांगितले. सन 2019मध्ये सुरू करण्यात आलेल्या पीएम-किसान योजनेमुळे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट रक्कम जमा होत असल्याने त्यांना मोठ्या प्रमाणात लाभ मिळाला आहे. शेती हा भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा आहे, असे नमूद करून कृषी विभागासारख्या महत्त्वाच्या विभागाची जबाबदारी आपल्याकडे सोपवल्याबद्दल त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. आजही शेतीच्या माध्यमातून सर्वाधिक रोजगार निर्माण होतात आणि देशाचे अन्नभांडार शाश्वत राखण्यामध्ये शेतकरी महत्त्वाचे आहेत, असे त्यांनी सांगितले आहे. शेती आणि शेतकऱ्यांची सेवा म्हणजे देवाची पूजा, अशी भावना त्यांनी व्यक्त केली. कृषी क्षेत्राला चालना देण्यासाठी सरकारची बांधिलकी त्यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नातून आणि आगामी 100 दिवसाच्या योजनेसह धोरणात्मक योजनेमधून दिसून येत आहे. आता पीएम किसान सन्मान निधी योजना 24 फेब्रुवारी 2019 रोजी सर्व प्रकारचे जमीनधारक करणाऱ्या शेतकऱ्यांच्या आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी उच्च व उत्पन्न परिस्थितीचे काही अपवादक निकष लागू करण्यास सुरू करण्यात आली होती. यामध्ये थेट लाभ हस्तांतरणाच्या माध्यमातून देशभरातील शेतकरी कुटुंबाच्या बँक खात्यात दर 4 महिन्यांनी 3 समान हप्त्यामध्ये प्रतिवर्ष रुपये 6,000 आर्थिक लाभ हस्तांतरित केला जातो. आतापर्यंत देशभरातील 11 कोटीहून अधिक शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत 3.04 लाख कोटी रुपयाहून अधिक रक्कम वितरित करण्यात आली असून आता वितरित केल्या जाणाऱ्या रकमेसह योजनेच्या प्रारंभापासून लाभार्थ्यांना हस्तांतरित केलेली एकूण रक्कम 3.24 लाख कोटी रुपयाहून अधिक असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर पॅरा एक्सटेन्शन कामगार म्हणजे शेतीला पूरक काम करण्यासाठी कृषी सखीची निवड करण्यात आली आहे, कारण त्या विश्वसनीय सामुदायिक संसाधन तसेच स्वतः अनुभवी शेतकरी असतात. कृषी सखींना यापूर्वीच कृषीविषयक विविध कामाचे पूर्ण प्रशिक्षण देण्यात आले असून आपल्या सहकारी शेतकऱ्यांना सहाय्य करण्यासाठी त्या सक्षम आहेत. आतापर्यंत 70,000 पैकी 34,000 कृषी सखींना निमविस्तार कामगार म्हणून प्रमाणित करण्यात आले आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.